कोणी राहिलं नाही ना, कुमार आयलानी, सगळे झाले ना? सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी आणि सर्व महापालिका आयुक्त आणि एवढ्या मोठ्या संख्येने शासन आपल्या दारी. मला खासदारांनी सांगितलं 1 लाख लोक येणार आहेत. मी बोललो 1 लाख कुठे येणार, पण इथं तर 1 लाखापेक्षा जास्ती इकडे भरलेली दिसत आहेत, बाहेरही तेवढे आहेत, आतमही तेवढे आहेत. सगळ्या शासन आपल्या दारी या माता भगिनी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे शासन आपल्या दारी हा आपला कार्यक्रम करण्याचा निर्णय मी आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी घेतला. याचं कारण यापूर्वी देखील निर्णय होते, लाभ होते, योजना होत्या, सगळं होतं, परंतु सर्वसामान्य माणूस जो लाभार्थी होता त्या लाभार्थ्याला तो लाभ मिळवण्यासाठी फार कष्ट करावे लागत होते. चकरा मारणं, कागदपत्र देणं, त्याची स्क्रुटिनी करणं, या सगळ्या गोष्टीतून, या कटकटीतून चकरा मारणं, खेटे मारणं, यामुळे तो सर्वसामान्य आपला लाभार्थी तो लाभाचा नाद सोडून देत होता. आणि म्हणून आम्ही ठरवलं की शेवटी हे सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे, सर्व गोर गरिबांचं सरकार आहे, की शेवटी हे सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे, कामगारांचं, माझ्या माता भगिनींचं, तरुणांचं आणि ज्येष्ठांचं, समाजातल्या प्रत्येक घटकाचं, सर्व जातीपातींचं हे सरकार, त्यांना न्याय देणारं हे सरकार आहे.
आणि शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं
आणि म्हणून शासनाच्या योजना ज्या आहेत त्यांना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे ही भूमिका घेतल्यानंतर आज जवळपास 4 कोटीपेक्षा जास्ती आपले लाभार्थी झालेले आहेत. आज मला जिल्हाधिकारी सांगत होते 45 लाख लाभार्थ्यांची नोंदणी झाली आणि जवळपास 25,000 थेट लाभ आणि जवळपास 25,000 आणि बाकी लोकांना आपण त्यांचे लाभ जे आहेत त्यांना स्वतः त्यांच्या ठिकाणी देण्याचं काम करणार आहोत.
आज या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार आहे.
पहिल्यांदा इतिहासामध्ये अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला. आज लाभार्थी देखील मागच्या बाजूला आपल्या व्यासपीठावर आहे, जे आपण सिम्बॉलिक लाभार्थ्यांना लाभ देणार आहोत. कोणाला घरकुल आहे, कोणाला दाखला आहे, कोणाला शेतकऱ्याला ट्रॅक्टर आहे, कोणाला पॉवर टिलर आहे, कोणाला हार्वेस्टर आहे, कोणाला आपल्या आपली महिला बचत गटाच्या महिलांना लाभ आहे, कुणाला रिक्षा आहे, कुणाला काय काय विविध प्रकारचे लाभ, घरकुलांचे लाभ असतील. आणि म्हणून हे लाभ प्रत्यक्ष देण्यासाठी हा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि म्हणून 2.5 वर्षातलं हे आपलं शासन जे आहे हे गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये, 2.5 वर्षाचं शासन घरी बसलं होतं, पण हे शासन तुमच्या दारी आलेलं आहे. तुम्हाला लाभ देण्यासाठी शासन आपल्या दारी हा मोठा प्रयोग आपण केला. इतर राज्यांनी देखील याचं अनुकरण करण्याचा निर्णय घेतला. मी जेव्हा जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या बैठका असतात त्यावेळी मला आवर्जून विचारतात, हे शासन आपल्या दारी क्या आहे? मग तेव्हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम त्यांनी समजून सांगितल्यानंतर त्यांनी देखील त्याचं अनुकरण करणं इतर राज्यांनी सुरू केलं. खऱ्या अर्थाने आज आपण जर पाहिलं तर हे शासन आपल्या दारीमध्ये आज मोठ्या प्रमाणावर आपण आलात. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांचे सर्व सहकारी आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मनापासून आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे कल्याण डोंबिवली यामध्ये मगाशी डोंबिवलीत देखील आपण हॉस्पिटलचं उद्घाटन केलं, मार्केटचं भूमिपूजन केलं, अशी अनेक भूमिपूजनं या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून आज एक मोठा विक्रम या ठाणे जिल्ह्यामध्ये 45 लाखांपेक्षा जास्ती लाभार्थ्यांची नोंद झाली. कलेक्टर, तहसीलदार, BDO, CO, महापालिका आयुक्त सगळे सगळे लोक कामाला लागले, सगळे अधिकारी कामाला लागले, कर्मचारी कामाला लागले आणि आपल्या जिल्ह्यातली नोंद जास्तीत जास्त झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करू लागले आणि त्यामुळेच खऱ्या लाभार्थ्यापर्यंत आपला लाभ पोचू लागला. खरं म्हणजे हे सरकार लोकाभिमुख आहे. 1.5 वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतले सर्वसामान्यांच्या हिताचे, मी आणि देवेंद्रजी पहिले दोघंच आम्ही होतो शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेटपासून आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे, सर्वसमावेशक असे सर्वसामान्य माणसाच्या हिताचे निर्णय घेतले. आणि आजपर्यंत जे कॅबिनेटमध्ये आम्ही जे निर्णय घेतले हे सर्वसामान्य तुमच्या जीवनामध्ये बदल घडावा म्हणून घेतले. कुणाच्याही राज्यकर्त्याच्या वैयक्तिक फायद्याचा कुठलाही निर्णय आम्ही घेतला नाही, हे देखील मी या ठिकाणी छातीठोकपणे सांगू इच्छितो.
आणि म्हणून अनेक प्रकल्प आज आपले मार्गी लागतायत. आज मुंबईतला अटल सेतू पाहिला, नागपूर मुंबई समृद्धी हायवे पाहिला, आपण मुंबई MMR मध्ये मेट्रोचं जाळं पाहिलं. हे सगळे प्रकल्प जे आहेत हे प्रकल्प आपण मार्गी लावतोय. हे सगळे प्रकल्प भाषणात गुंडाळले होते, हे प्रकल्प आपल्या अहंकारी वृत्तीमुळे बंद पाडले होते, पण जसं सरकार आल्यानंतर हे सगळे स्पीड ब्रेकर आपण हटवले, त्यांच्यामधल्या सगळ्या अडचणी दूर केल्या आणि या सर्व प्रकल्पांना चालना दिल्या. आणि म्हणूनच आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आपण समृद्धी हायवे, त्याला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं, ज्याला काही लोकांनी विरोध केला तो आम्ही विरोध डावलून या ठिकाणी तो पूर्णपणे रस्ता केला. देवेंद्रजींच्या काळात सुरू झाला आणि आपण तो पूर्ण केला आणि आज आपण त्याचं उद्घाटन केलं. अटल सेतूचं उद्घाटन केलं, मेट्रोचे अनेक उद्घाटन आपण केली आणि या सगळ्या ज्या आहेत या सर्व आज देशामध्ये आपला महाराष्ट्र नंबर 1 ला आहे. म्हणजे पायाभूत सुविधामध्ये नंबर 1 ला आहे, या ठिकाणी परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर 1 ला आहे, GDP मध्ये नंबर 1 ला आहे. महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, परवा गेल्या महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याला देशामध्ये स्वच्छतेमध्ये नंबर 1 चा पुरस्कार मिळालेला आहे. आज आपण डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलाय. डीप क्लीन ड्राईव्ह काही लोकांना माहीतच नाही, विरोधक त्याच्यावर टीका करू लागले, परंतु त्याच्या टीकेला उत्तर देण्याची गरज मला वाटत नाही. आणि म्हणून त्या डीप क्लीन ड्राईव्हमुळे मुंबईतलं प्रदूषण तर कमी झालं, परंतु ते आपण संपूर्ण राज्यव्यापी करतोय. जसं 2014 मध्ये आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, ते तेव्हा देखील टीका झाली, फोटो सेशनसाठी हा कार्यक्रम सुरू झाला म्हणून, परंतु नंतर आज सगळे लोक यामध्ये सामील होत आहेत. एक लोक चळवळ होते, सगळे लोक याच्यामध्ये सामील होऊन याचा परिणाम या राज्याच्या आरोग्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणावर होतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण घरात बसून फेसबुक लाईव्ह करून काम करता येत नाही. थेट फील्डवर जाऊन ग्राउंड रियालिटी बघून लोकांशी संवाद साधून आपण त्यांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने लोकाभिमुख सरकार म्हणून, आपलं सरकार म्हणून, सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण बोलू शकतो. आज शेतकऱ्यांचे जेव्हा अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट होते, त्यावेळी चिखल तुडवत आपण त्यांच्या शेतावर जातो, बांधावर जातो, त्यांच्याशी बोलतो, त्यांचे अश्रू पुसतो. मगरीचे अश्रू आपण ढाळत नाही, तर शेतकऱ्यांचे अश्रू आपण पुसतो. आणि म्हणून अतिशय कमी वेळामध्ये हे आपलं सरकार लोकप्रिय म्हणून बनत चाललेलं आहे. लोकांना वाटतं हे आमचं सरकार आहे, हे आपलं सरकार आहे, या सरकारकडून आपल्याला न्याय मिळेल. म्हणून अधिवेशन काळात किती आंदोलनं झाली, मोठमोठी आंदोलनं जेव्हा होतात जेव्हा त्यांना विश्वास वाटतो की या सरकारच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळेल. आणि मग अंगणवाडी सेविकांचा विषय होता, तो आपण मिटवला. आता आशा सेविकांचा विषय राहिलाय, तोही आपण मिटवणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये समाजाला न्याय देण्याचं काम, त्या लोकांना न्याय देण्याचं काम करणार. आज आपण शब्द दिला होता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा, ओबीसी समाज इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता तोही शब्द आपण पूर्ण केला आणि आता होणाऱ्या भरतीमध्ये त्या मराठा तरुणांना संधी मिळते आहे. शेवटी दिलेला शब्द पाळण्यासाठी काही धाडसी निर्णय घ्यावे लागतात, ते धाडसी निर्णय आपलं सरकार घेत आहे. आणि म्हणूनच आतापर्यंत आपण सिंचनाचे अनेक प्रकल्प केले. 2.5 वर्षामध्ये एक सिंचनाचा प्रकल्प मी होतो त्या सरकारमध्ये, एक सिंचनाचा प्रकल्प आपण केला होता. पण या आपल्या महायुतीच्या सरकारमध्ये 121 सिंचनाचे प्रकल्प केले, 12 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. माझ्या माता भगिनी इकडे बसलेल्या आहेत, त्यांच्यासाठी महिला बचत गट योजना, लेक लाडकी लखपती योजना, एसटी मध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. ज्येष्ठांना देखील आपण मोफत एसटीचा प्रवास देण्याचा निर्णय घेतला. अशा अनेक निर्णय आपण घेतले. अनेक निर्णय आज आपण महिला भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांच्या कुटुंबाचा भार उचलत असताना त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी देखील सरकार अनेक योजना आणते आहे. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार जे आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार या ठिकाणी आपण लोकाभिमुख असे उपक्रम या ठिकाणी घेतोय. आणि म्हणूनच यामध्ये आपल्याला केंद्राची देखील भक्कम साथ मिळते, त्यांचंही पाठबळ मिळतंय. आणि केंद्र सरकारला ज्या ज्या आपण योजना पाठवतोय, जे जे प्रस्ताव आपण पाठवतोय ते विना कपात तशाच्या तसे प्रस्ताव आपले मान्य होतात. याचं कारण हे डबल इंजिनचं सरकार आहे. या डबल इंजिनच्या सरकारमुळे आपल्या राज्याचा विकास चौफेर होतोय, वेगाने होतोय, गतिमानतेने होतोय. आणि म्हणून डबल इंजिनचा डबल फायदा तुम्हाला आणि या राज्यातल्या जनतेला झाला पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. आणि म्हणून आज आपण अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये आज तरुणांना रोजगार देण्यासाठी स्टार्टअप असेल, स्किल डेव्हलपमेंट असेल, आणि त्यामध्ये आज आपण जर पाहिलं तर भरती आपली सुरू झाली. यामध्ये खाजगी कारखाने, मला वाटतं किती कलेक्टर किती तारखेला आपला रोजगार मेळावा?
6 आणि 7 तारखेला देखील रोजगार मेळावा आहे. नागपूरला झाला, लातूरला झाला, आणखी बारामतीला झाला, आता ठाणे जिल्ह्यामध्ये तो होतोय. जवळपास 50,000 तरुणांना त्या ठिकाणी जागेवर रोजगार देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, या डबल इंजिनचा फायदा आपल्याला आपल्या सर्वसामान्य लोकांना मिळाला पाहिजे. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या सर्वसामान्य माणसाला काय मिळेल, मला काय मिळालं यापेक्षा माझ्या देशाला काय मी देऊ शकतो, ही भावना आपण ठेवून काम केलं पाहिजे. आणि म्हणून तीच भावना मनामध्ये ठेवून आपण या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न गेले 1.5 वर्ष आपण करतोय. हे सरकार आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, तेरवा पडेल अशा प्रकारची स्वप्न पाहणाऱ्यांना एक चांगली चपराक तुमच्या माध्यमातून देण्याची संधी आम्हाला मिळाली. अरे, एक सरकार मजबूत होत गेलं. अजितदादा पवार देखील आपल्या सरकारमध्ये सामील झाले. मोदी साहेबांच्या नेतृत्वावर आणि सरकारच्या विकास कामांवर ते देखील आपल्या सोबत आले. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आज अनेक निर्णय आपण घेतले. यामध्ये आपला 14 गावांचा देखील निर्णय होता. त्या 14 गावांचा देखील आपण यामध्ये महापालिकेमध्ये नव्या मुंबई महापालिका अंतर्भाव करण्याचा देखील निर्णय झालाय आणि त्याचं देखील नोटिफिकेशन आपण काढतो. शीळ आणि हा जो रस्ता आहे यामध्ये देखील काही लोकांचे जुन्या लोकांचा मोबदला देण्याचा बाकी होता. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, त्यांना देखील मोबदला सरकार देईल, हा देखील निर्णय आपण घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आपण घेतलेत. मेट्रो 12चा निर्णय मगाशी खासदारांनी सांगितला. मी आदरणीय प्रधानमंत्री महोदय कल्याणमध्ये आले त्यावेळेस देखील मेट्रो 12चा त्यांनी घोषणा आणि त्यावेळेस संकल्पना केली होती. मला आनंद आहे की या MMR मध्ये देखील आपण मेट्रोचं जाळं निर्माण करतोय. उल्हासनगर पर्यंत ही मेट्रो गेली पाहिजे, त्यांनाही फायदा झाला पाहिजे अशासाठी. आणि बदलापूरमध्ये कांजूरमार्ग बदलापूर ही एक वेगळी मेट्रोची लाईन आहे, यामध्ये देखील आपलं सरकार काम करतंय. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार या ठिकाणी आपलं काम करतंय. आरोग्यामध्ये देखील आपण अनेक निर्णय घेतले. 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण 5 लाखापर्यंत केली. आता त्याच्यामध्ये अटी शर्ती सगळ्या काढून टाकल्या. या राज्यातल्या 12.5 कोटी जनतेला 5 लाख रुपयाचा आरोग्य विम्याचा फायदा होणार आहे.
असे अनेक निर्णय घेतले. मी निर्णय वाचायला गेलो तर त्याला वेळ पुरणार नाही, परंतु मी एवढंच सांगतो की आज डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून देखील राज्यामध्ये प्रत्येक महापालिका, प्रत्येक शहर, नगरपालिका यांची आपण स्पर्धा लावलेली आहे. स्वच्छ शहर, सुंदर शहर झालं पाहिजे, प्रदूषण मुक्त झालं पाहिजे, यासाठी देखील सरकार आमचं काम करत आहे आणि त्यासाठी देखील मोठा प्रतिसाद या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाप्रमाणेच सर्व कार्यक्रमांना मिळतोय. आणि म्हणून हे लोकाभिमुख सरकार, हे सर्वसामान्यांचं सरकार, हे आपल्या दारी येऊन आपल्याला लाभ देणारं सरकार, आपली सुखदुःख ऐकून घेणारं सरकार, आपल्याशी संवाद साधणारं सरकार आणि प्रत्येक सेक्टरमध्ये नंबर 1 मिळवणारं सरकार या राज्यामध्ये काम करतंय. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि एवढंच सांगतो, आम्ही करत नाही कारभार बसून आपल्या घरात, हे जनता जनार्दनाचं शासन आले जनतेच्या दारात. आणि म्हणून हे जनतेच्या दारातलं सरकार आहे, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारं सरकार आहे. कमी कालावधीमध्ये एवढे मोठे धाडसी निर्णय आपल्या सरकारने घेतले. तुम्ही किती आरोप केले तरी सुद्धा eknath shinde आणि आमचं सरकार आरोपाला आरोपातून उत्तर नाही तर कामातून उत्तर देणार. आणि म्हणून आम्ही काम करत राहू, तुम्ही आरोप करत राहा. या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. या महाराष्ट्रामध्ये जे सरकारने काम केलंय, या देशामध्ये मोदीजींनी काम केलंय, 50-60 वर्षामध्ये जे काम झालं नाही ते 10 वर्षामध्ये मोदीजींनी करून दाखवलंय. आणि म्हणून मोदीजींना पण मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. मगाशी श्रीकांत म्हणाला की 1 रुपया तिकडून यायचा, 20 पैसे लोकांपर्यंत पोचायचे. तसं नाही, राजीव गांधी पंतप्रधान असताना ते स्वतः म्हणाले 1 रुपया केंद्राचा आला तर लाभार्थ्यापर्यंत 15 पैसे पोचायचे. आज 1 रुपया आला तो पूर्ण 1 रुपया डीबीटीच्या माध्यमातून या लोकांच्या खात्यामध्ये जमा होतो. ही पारदर्शकता आहे. हे मोदीजींचे निर्णय आहेत. आणि म्हणून या देशाला जगभरामध्ये लोकमान्यता मिळवून देणारा, सन्मान प्राप्त करून, आदर प्राप्त करून देणारा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेले आहेत मोदीजींच्या रूपाने. आज देशाची अर्थव्यवस्था एवढ्या उंचीवर नेण्याचं काम करून त्यांनी दाखवलंय. 11व्यावरून 5व्या नंबरवर आणण्याचं काम केलंय. आता ते 3ऱ्या नंबरवर आणण्याचा संकल्प त्यांनी घेतला. $5 ट्रिलियन इकॉनॉमी आपर्यंत आपण ते अचीव करण्याचा, गोल अचीव करण्याचा संकल्प घेतला. आपलं त्याच्यामध्ये $1 ट्रिलियन या राज्य सरकारचं योगदान त्यामध्ये देण्याचा संकल्प आपण घेतला आहे.
आणि म्हणून मोदीजींची गॅरंटी या देशामध्ये चालती आहे आणि म्हणून त्यांच्यावर विश्वास लोक ठेवतात. त्यांनी 80 कोटी जनतेला कोविडमध्ये जो निर्णय घेतला मोफत राशन देण्याचा, तो पुढचे 5 वर्ष कायम ठेवण्याचा हिंमत आणि धाडस दाखवलेलं आहे. त्यामुळे काही लोक म्हणत होते गरिबी हटाव, पण गरिबी हटली नाही, गरीब हटला. परंतु मोदीजींनी 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषाच्या वर आणण्याचं काम केलंय. हे सगळं जे आहे ते जे 50-60 वर्षात झालं नाही ते 10 वर्षात झालंय एनडीएच्या सरकारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5-1.75 वर्षात जे आपण काम केलंय, या कामाच्या बलबुत्यावर, या कामाच्या विश्वासावर मोदीजींनी 10 वर्षात एकही सुट्टी घेतली नाही. पूर्ण 10 वर्ष या देशाला आपलं जीवन समर्पित केलं. आणि म्हणून अशा या प्रधानमंत्री महोदयांना पुन्हा एकदा आपल्याला पंतप्रधान बनवायचंय हा संकल्प आपण घेऊया. फिर एक बार, फिर एक बार. अरे आवाज छोटा आहे तुमचा. फिर एक बार. कारण आपल्याला आणखी पुढे महाराष्ट्राचा विकास करायचा आहे ना, त्यासाठी केंद्रामध्ये पुन्हा एकदा या राज्यातल्या देशातल्या गोरगरिबांचं सरकार आलं पाहिजे, ही आपली भावना आहे, ही आपली भूमिका आहे. आणि म्हणून राज्यात देखील 45 पार या ठिकाणी खासदार आणण्याचा संकल्प आपण केला आहे. आणि एवढी कामं जी केलेली आहेत, केंद्र आणि राज्याने घेतलेले निर्णय फक्त लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचवायचे आहेत, एवढीच विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण आलात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.